आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर रेल्वे स्थानक भारतीय रेल्वेचं एक प्रमुख केंद्र आणि वारशाचं प्रतीक आपल्या सेवा क्षेत्रात 100 गौरवशाली वर्ष पूर्ण करत आहे. 15 जानेवारी 1925 रोजी या स्थानकाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. तेव्हापासून भारताचं ऐतिहासिक महत्त्व आणि आधुनिकतेचं मिश्रण दर्शवत नागपूर रेल्वे स्थानक देशाच्या परिवहन नकाशावर एक महत्त्वाचं जंक्शन आहे. या ठिकाणी असलेलं प्रसिद्ध डायमंड क्रॉसिंग हे स्थानक देशाच्या विविध भागांना जोडणारी त्याची अनोखी भूमिका अधोरेखित करतं. डिसेंबर 2022मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू झालेल्या 488 कोटीच्या पुनर्विकास प्रकल्पाच्या अंतर्गत स्थानकाला जागतिक दर्जाच्या सोयीसुविधांनी सुसज्ज केलं जात आहे. नागपूर रेल्वे स्थानक आपल्या शतकपूर्तीचा उत्सव साजरा करत असताना हे स्थानक वाढीचा दीपस्तंभ आणि भारताच्या रेल्वे अधोसंरचनेचा मुख्य आधार राहील. समृद्ध वारसा, वाढती प्रवासी संख्या आणि उज्ज्वल भविष्याची दृष्टी असलेल्या या स्थानकाला पुढील अनेक वर्ष सेवा आणि जोडणीचं प्रतीक होण्याचा वारसा कायम ठेवता येणार आहे. महिला व बालविकास विभागाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील शासकीय आणि स्वयंसेवी संस्थांमध्ये पुनर्वसनासाठी दाखल झालेल्या अनाथ, निराधार, उन्मार्गी मुलामुलींसाठी नागपूर ग्रामीण पोलीस मुख्यालय इथं आयोजित चाचा नेहरू बाल क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर हर्ष पोद्दार यांच्या हस्ते आज झालं. आपल्याला चांगलंच कार्य करायचं आहे अशी मनात खूणगाठ बांधा, मोठी स्वप्न पहा, चांगला व्यक्ती होऊ हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्याला प्रयत्नांची जोड द्या, असं ते मुलांना म्हणाले. तुमच्यामधून पोलीस अधिकारी व्हावेत यासाठी आम्ही तुमच्या मदतीसाठी तत्पर आहोत, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना केलं. सुमारे 350 अनाथ आणि निराधार मुलं या स्पर्धेत सहभागी झाली आहेत. नागपूर शहरातील ज्या मालमत्ताधारकांनी अनेक वर्षापासून मालमत्ता कर भरला नाही अशा थकबाकीधारकांवर कारवाई करा, असे सक्त निर्देश नागपूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी आज दिले. त्याचबरोबर कर संकलनासाठी नागपूर महानगरपालिकेनं सुरू केलेल्या महत्वाकांक्षी अभय योजनेचा जास्तीत जास्त मालमत्ताधारकांनी लाभ घ्यावा यासाठी प्रयत्न करण्याचे तसंच मालमत्ता कर वसूल करण्याकरता अधिकाधिक वेगानं काम करण्याचे निर्देशही त्यांनी आज झालेल्या आढावा बैठकीत दिले. नामदेव ढसाळ यांची कविता आस्वाद आणि चिकित्सा या डॉक्टर विनोद राऊत लिखित समीक्षा ग्रंथावर भाष्य करताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर शैलेंद्र लेंडे यांनी या पुस्तकातून ढसाळांची साहित्यिक राजकीय भूमिका, त्यांच्या कवितांचा कालानुक्रम अभ्यास मांडला गेला असल्याचं सांगितलं. विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात आज या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अक्षयकुमार काळे यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. नागपुरात पुढील 2 दिवस अंशतः ढगाळ वातावरण राहणार असून नागपूरचं किमान तापमान 16 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान आज सर्वात कमी तापमानाची नोंद भंडारा इथं 13 अंश सेल्सिअस इतकी करण्यात आली असून नागपूरचं किमान तापमान 16.5 अंश सेल्सिअस होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.